नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थ्यांचं साखळी उपोषण मागच्या 19 दिवसांपासून सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या साखळी उपोषणाला पाठिंबा म्हणून 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन, आदिवासी विशेष पदभरती आणि विविध मागण्यांसाठी महाभरती मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती कळमनुरीचे माजी आमदार संतोष टराफे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पाहूयात.
आदिवासी दिनाच्या निमित्ताने महाभरती मोर्चाचं आयोजन हिंगोली येथे केलेलं आहे. हा मोर्चा फक्त हिंगोली जिल्ह्यापुरता नसून हा विभागीय मोर्चा आहे आणि याद्वारे आपण शासनाला सांगायचं की ज्या अधिसंख्य पद आहेत आदिवासी समाजामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 12,520 पदं ते तुम्ही ताबडतोब भरले पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की 5 महिन्यानंतर भरणार, परंतु 5 महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि परत हे पद भरती लांबणार आहे. आणि म्हणून आमच्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की लवकरात लवकर GR काढून त्याच्याबद्दलची जाहिरात काढली पाहिजे, नोटिफिकेशन काढलं पाहिजे, जेणेकरून ही भरती प्रक्रिया चालू झाली पाहिजे. दुसरं महत्त्वाचे की जवळपास 85,000 हे सरळ सेवा भरतीचे पद अद्यापर्यंत सरकारनं भरले नाही. राज्यघटनेच्या नुसार SC आणि ST चे पद भरण्यासाठी किंवा निधीसाठी कुठलीही अडचण नाही, परंतु शासन हे जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष देते. इलेक्शनच्या तोंडावर PRTI मार्फत जवळपास 1 ते 1.5 लाख विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देण्याचे काम सरकारने केलेले, परंतु जसं इलेक्शन संपलं परत हे विसरून गेलेले आहेत. आणि म्हणून या सरकारला आता जागे करण्यासाठी आणि त्या माध्यमातून या मुलांना जे साखळी उपोषण केलं किंवा आमरण उपोषण केलं त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाभरती मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
सर, सध्या
आपण महाभरती म्हणून हा मोर्चा काढला आहे, पण त्यामध्ये विविध आपण मागण्यांसाठी महाभरती म्हणजे भरती जे मोर्चा निघणार आहे, म्हणजे मुख्य नावाच आपण महाभरती ठेवलेलं आहे, पण या मोर्चाचे कर्मचाऱ्यांची विशेष.
आमची मागणी आहे की ह्या जागा भरल्या पाहिजे, कारण आमचे विद्यार्थी जे उपोषणाला बसले त्यांना पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा केलेला आहे. परंतु या मोर्चामध्ये आमचे काही कर्मचारी बांधव असतील, काही आमचे शेतकरी बांधव असतील, काही आमचे युवक मंडळी असतील, हे सर्व लोक याच्यामध्ये सामील होणार आहे. आणि त्या सर्वांच्या अनुषंगाने महाभरती मोर्चा तर करणारच आहोत, परंतु बाकी इतर आमच्या समाजाच्या मागण्या ज्या आतापर्यंत पेंडिंग आहेत त्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. त्यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्या महाभरती मोर्चामध्ये बाकीच्या मागण्या सुद्धा आम्ही ऍडिशन केलेलं आहे. पालकमंत्र्यांसोबत चर्चा झाली, पालकमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा सुद्धा केलेली आहे आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी मुख्य सचिवासोबत बैठक सुद्धा झाली, त्यासोबत काही आदिवासी आमदार सुद्धा होते. परंतु हा विषय सामान्य प्रशासनाचा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली हा विभाग येतो आणि त्यामुळे त्या विभागानं लवकरात लवकर जाहिरात काढावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कावड यात्रेसाठी आले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडतो असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. परंतु मागची मंगळवारची कॅबिनेट झाली, याच्यामध्ये आम्ही माहिती काढली, कॅबिनेटमध्ये का हा विषय आला नाही. परंतु आम्हाला हा विषय मार्गी लागणं महत्त्वाचा. हा तो कोणी मार्गी लावला आणि कशा पद्धतीने लावला हा विषय आम्हाला त्याच्यात नाही, आम्हाला कोणतं राजकारण करायचं नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, हा आमचा विषय आहे.
आपल्या जिल्ह्याचे तीन आमदार प्रतिनिधी आहेत, तसेच तुमच्याच पक्षाचे जे खासदार आहेत, यांच्याकडून काही तुम्हाला आश्वासन वगैरे काय आले?
आम्हाला खरं म्हणजे तर हा आमचा काही राजकीय विषय नाही आणि त्यामुळं कोणत्याही पक्षाचे आमदार किंवा खासदार आले तर आणि त्यांनी जर आमच्या मागण्या जर शासना दरबारी मांडत असतील तर आमची काहीच हरकत नाही. त्यामुळं बीजेपीचे असो, शिंदे गटाचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, सर्व लोक आम्हाला भेटून गेले. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं शासनासमोर हे मांडण्यास केलं. त्या दिवशी तटकरे साहेब आले होते, धनंजय मुंडे आले होते, त्यांनी सुद्धा सांगितले की हा विषय आम्ही मांडतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडतात आणि निश्चितच तो मांडलाच पाहिजे. लोकप्रतिनिधीचं कामच आहे, कारण इलेक्शन झाल्यानंतर कुठलंही राजकारण आपल्या MAHARASHTRAत तरी होत नाही, परंतु हा विषय मार्गी लागला पाहिजे हा आमचं म्हणणं आहे.
सर, एक अजून एक प्रश्न सर, आष्टीकर साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत आणि आपल्याच लोकसभा मतदारसंघातले हे सर्व विद्यार्थी इथं गेल्या 22 दिवसांपासून आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या उपोषणाला एकदाही त्यांनी भेट दिली नाही. कुठेतरी असं वाटत नाही का तुम्हाला एक खेदजनक आहे?
आपल्या भागाचे आणि हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर या साहेबांना याबाबत आम्ही चर्चा केली. आता त्यांचं अधिवेशन चालू आहे आणि थोडंसं त्यांची मला वाटतं काय ते घरी मिसेसची तब्येत थोडीशी बरोबर नसल्यामुळं, मुंबईला असल्यामुळं ते काय येऊ शकले नाही. परंतु त्यांनी सांगितले की जसं मी मुंबईत परत येईल, मी निश्चितच या मोर्चाला, आमच्या उपोषणाला भेट देणार आहे.
उद्याच्या फेन्सिंग कार्यक्रमाला आष्टीकर साहेब हे इथे उपस्थित राहणार आहेत, तर त्या दरम्यान त्यांची भेट होण्याची शक्यता आहे का?
नाही, ते इथं हिंगोलीत आल्यानंतर विद्यार्थ्यांना पहिल्यांदा भेटणार, बाकीच्या कार्यक्रमापेक्षा विद्यार्थ्यांना पहिल्यांदा भेटणार. निश्चितच ते या विषयी शासन दरबारी जे मांडायचा विषय ते मांडतात. महाभरती मोर्चाचं आयोजन तर आम्ही याच्यासाठीच केलं की शासनाचं प्रशासनाचं लक्ष आदिवासीच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी, कारण आता 20-22 दिवस झाले, आतापर्यंत कोणत्याही शासनाकडून असं ठोस पाऊल उचललं नाही आणि म्हणून मोर्चा काढायला लागला. आणि हा मोर्चा विभागीय स्तरावर होता, म्हणजे पहिलं फक्त हिंगोली स्तरावर होता, आता हा विभागीय स्तरावर होता. आणि याच्यानंतरही जर शासनाने नाही लक्ष दिला तर पूर्ण MAHARASHTRAमध्ये हा विषय पेटणार आहे आणि निश्चितच सरकारला यामध्ये लक्ष द्यावं घालावं लागेल.
गेल्या 22 दिवसापासून विद्यार्थी उपोषणाला बसलेले. आपल्या जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी भेट दिली का? 3 आमदार आहेत आपल्या इथे.
सगळ्या सगळ्या आमदारांनी, आजी माजी सदस्यांनी सगळ्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने शासन दरबारी हा विषय मांडण्याचं निश्चित केलं.
ते सांगितले की आता एकच.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.